Makar rashi दसऱ्यानंतर या 5 आश्चर्यकारक घटना घडणार. दुर्लक्ष करू नका, नाहीतर पश्चाताप होईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Makar Rashi जीवनाला स्पर्श करणाऱ्या अद्भुत गोष्टी याबद्दल आज आपण बोलणार आहोत. त्या राशींबद्दल जी राशी बुद्धिमत्ता, कल्पकता आणि स्वतंत्र विचारसरणीने नेहमी चित्रापेक्षा वेगळी ठरते. मित्रांनो, आपण बोलतोय मकर राशीबद्दल. दसरा म्हणजे विजयाचा उत्सव, वाईटावर चांगल्याचा, अंधारावर प्रकाशाचा आणि अडथळ्यांवर यशाचा जय. या दिवसानंतर मकर राशीच्या लोकांच्या आयुष्यात सुरू होणार आहे एक नवे पर्व, एक नवीन दिशा, ज्या सुखदायक बदल घडवणार आहेत. मकर राशीवर शनी, गुरु आणि राहूचे विशेष योग बनत असल्यामुळे या काळात तुमच्या जीवनात अशा घटना घडणार आहेत ज्या अगदी हटके, गूढ आणि अप्रत्यक्षपणे तुमचं भाग्य बदलून टाकतील. काही घटना अशा असतील ज्या तुमच्या आयुष्यात नवा प्रवास सुरू करतील. काही घटना अशा असतील ज्या जुन्या जखमा भरून काढतील आणि काही घटना तर तुम्हाला आश्चर्यचकित करून टाकतील, कारण त्या तुमच्या आयुष्यात अचानक घडतील. मित्रांनो, या घटना केवळ सुखदायकच नाहीत तर तुमचं भविष्य उजळवणाऱ्या ठरणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपण जाणून घेणार आहोत मकर राशीच्या लोकांच्या जीवनात दसऱ्यानंतर घडणाऱ्या हटके आणि सुखदायक आश्चर्यकारक 7 घटना. चला तर मग जाणून घेऊया त्या 7 अद्भुत आश्चर्यकारक घटना कोणत्या आहेत. पण त्याआधी या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्यातील पहिली घटना, अनपेक्षित प्रवासाचा योग. मित्रांनो, दसऱ्यानंतर मकर राशीच्या जीवनात मकर राशीच्या लोकांसाठी अचानक असा प्रवास घडणार आहे ज्यांची तुम्ही अजिबात कल्पनाही केली नसेल. हा प्रवास फक्त फिरण्यासाठी नसेल तर तुमचं जीवन बदलून टाकणारा ठरेल. त्याचीच एखादी करिअरची सुवर्णसंधी तुमच्या हातात येईल आणि त्यानिमित्ताने तुम्हाला दूरवर जावे लागेल. व्यवसायाच्या विस्तारासाठी किंवा एखाद्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टसाठी हा प्रवास ठेवला जाईल आणि काहीसाठी हा प्रवास पूर्णपणे आध्यात्मिक असू शकतो. जिथे जिथे मंदिरे, तीर्थक्षेत्र किंवा एखादी अनोळखी जागा तुम्हाला आत्मिक शांतता आणि नवीन दिशा देईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या प्रवासात तुम्हाला नवीन माणसं भेटतील, नवीन दारे उघडतील आणि नवीन स्वप्नांना पंख फुटतील. एक अपेक्षित पाऊल आणि तुमचं भविष्य वेगळ्या मार्गावर चालू लागेल.
घटना 2, गुप्त शत्रू पराभूत होतील, ताबूत होतील. मकर राशीच्या लोकांनो, दसऱ्यानंतर या काळात एक आश्चर्यकारक गोष्ट घडेल. नुकसान करण्यासाठी गुपचूप प्रयत्न करत होते, जे पाठीमागे कट रचत होते ते आता स्वतःच्या जाळ्यात अडकतील. तुमचं काम थांबवून पाहणाऱ्यांना अचानक मोठा धक्का बसणार आहे. ज्यांनी तुमच्यावर टीका केली, मत्सर केली किंवा तुमचं नाव खराब करण्याचा प्रयत्न केला त्यांचं खोटं उघड होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही काही न बोलता, काही न करता परिस्थिती आपोआप तुमच्या बाजूने वळेल. हा काळ तुमच्यासाठी विजयाचा आहे. शत्रूंचा पराभव होणार आणि तुमचं नशीब तुम्हाला उंच शिखरावर घेऊन जाणार आहे. मित्रांनो, दसऱ्यानंतरचा हा बदल म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय. घटना क्रमांक 3, जुने मित्र परत भेटतील. मकर राशीच्या लोकांनो, दसऱ्यानंतरच्या या शुभ काळात तुमच्या जीवनात एक विशेष क्षण घडणार आहे. ज्यांच्यासोबत तुम्ही आयुष्याचे सुंदर दिवस घालवले, पण परिस्थितीमुळे किंवा काळाच्या प्रवाहामुळे हरवलेले मित्र किंवा नातेसंबंध, तुटलेले नातेवाईक, ते अचानक पुन्हा तुमच्या भेटीला येतील. ही भेट तुमच्यासाठी फक्त एक साधी भेट नसेल, ही भेट तुमच्या अंतःकरणाला स्पर्श करणारी असेल. जुने किस्से, गप्पा, गोष्टी, आठवणी पुन्हा जिवंत होतील आणि तुम्हाला जाणवेल, वेळ गेला असेल पण नाती कधीच जुनी होत नाहीत. पण मित्रांनो, या पुनर्भेटीत फक्त आठवणीच नाहीत तर नव्या संधींचे दरवाजेही उघडतील. कदाचित जुने मित्र तुम्हाला एखादी महत्त्वाच्या नोकरीची माहितीही देईल. कदाचित एखादा नातेवाईक तुम्हाला आर्थिक किंवा व्यावसायिक मदतही करेल किंवा फक्त त्यांचं प्रोत्साहन तुमच्या पुन्हा नव्याने जोमाने लढण्याची ताकदही निर्माण करेल. या भेटीतून तुम्हाला ऊन गेले. जीवन कितीही व्यस्त असलं तरी खरी सम्राट ती म्हणजे माणसं आणि नाती आणि मित्रपरिवार म्हणजे विश्वाचं संदेश ते तुम्ही एकटे नाही, तुमच्या प्रवासात सोबत चालणारे हात नेहमीच आहेत. मकर राशीच्या लोकांनो, दसऱ्यानंतरची ही पुनर्भेट तुमच्यासाठी केवळ भावनिकच नाही तर भाग्य बदलणारी ठरू शकते. घटना क्रमांक 4, घरात शुभ वस्तूंचा प्रवेश. मित्रांनो, दसऱ्यानंतर मकर राशीच्या घरात एक अत्यंत शुभ संकेत येणार आहे. तो संकेत असेल एक पवित्र वस्तू, एक भेट किंवा ती प्रतिमा घरात येईल. कदाचित कोणी तुम्हाला एखादी धार्मिक भेट देईल, कदाचित एखादे पवित्र पुस्तक किंवा मंदिरातून आणलेला प्रसाद.
घरात येईल आणि कदाचित तुम्हाला अचानक एखादी वस्तू प्रति आकर्षक वाटेल आणि तुम्ही ती घरात आणाल. काय बोलतात, त्या वस्तूच्या घरात प्रवेश होताच घरातील वाद कमी होतील, आरोग्यही सुधारेल, पैशांचे मार्ग खुलतील आणि घरातील वातावरण प्रसन्नतेने भरून जाईल. मित्रांनो, लक्षात ठेवा, कधी कधी विश्व आपल्याकडे संकेत पाठवतो आणि या वस्तूंच्या रूपाने ते संकेत घरात येतात. या काळात घरात आलेला प्रत्येक शुभ वस्तू, शुभ भेटीला सन्मानाने जपून ठेवा, कारण ती वस्तू तुमच्या पुढे आयुष्यातील भाग्याचे दरवाजे उघडणार आहे. घटना क्रमांक 5, अचानक मिळणारा मानसन्मान. मकर राशीच्या लोकांनो, दसऱ्यानंतर तुमच्या जीवनात अशी घटना घडणार आहे जी तुम्हाला पूर्णपणे आश्चर्यचकित करेल. ज्या ठिकाणी तुम्हाला अपेक्षाच नव्हती त्या ठिकाणी तुमचं नाव पुढे येईल. कदाचित एखाद्या नोकरीच्या बैठकीत, व्यवसायाच्या गोष्टीमध्ये, शाळा किंवा महाविद्यालयाच्या कार्यक्रमात किंवा समाजकार्याच्या कार्यक्रमात तुम्ही अचानक मुख्य लक्षात येणार. परिणाम असा की एखादा पुरस्कार, प्रमाणपत्र किंवा सन्मान मिळेल. एखादी मोठी तारीफ मिळेल जी तुमच्या मेहनतीला सार्वजनिक मान्यता देईल. लोक तुमच्या कामाचे कौतुक करतील आणि तुमच्यावर विश्वास वाढेल. ही घटना फक्त तुमच्या कामाचे मान्य करणारे नाही, तर तुमच्या आत्मविश्वासासाठी देखील नवे उधाण आणणारे ठरेल. महत्त्वाचं म्हणजे या यशामागे दडलेली ताकद म्हणजे तुमचं सातत्याची मेहनत, संयम आणि इतरांच्या मदतीची तयारी. दसऱ्यानंतर युनिव्हर्स तुमच्या बाजूने आहे आणि अचानक आलेला हा सन्मान तुमच्यासाठी नवीन संधींचा प्रारंभ ठरणार आहे. मकर राशीच्या लोकांनो, घटना क्रमांक 6, स्वप्नांच्या माध्यमातून संदेश. मकर राशीच्या लोकांनो, दसऱ्यानंतरच्या काही दिवसातच तुमच्या मनावर आणि निद्रेत गुप्त संदेशाची झलक येणार आहे. रात्रीचे स्वप्न जे सहज विसरले जातात असे वाटते, त्यामध्ये तुमच्यासाठी भविष्याची सूचना धरलेली असेल. हे स्वप्न एखादी व्यक्ती, एखादी जागा किंवा एखादी घटना दाखवू शकतात, जिचा अर्थ तुमच्या जीवनात नवा मार्ग दाखवणारा असेल. कदाचित स्वप्न तुम्हाला एखादी महत्त्वाची निवड करण्याची सूचना देतील. कदाचित एखादी गुप्त संधी उघडकीस येईल आणि कदाचित काही स्वप्न फक्त सावधगिरी आणि मार्गदर्शन शिकवतील.
जिथे लक्ष द्यायला हवे, कुठे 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 पुढे पाऊल टाकायला हवे. लक्षात ठेवा, या काळात येणारी स्वप्न फक्त कल्पना नाहीत, तर ती तुमच्या तंत्रज्ञानाशी जोडलेली संकेत आहेत. त्या सूचनांकडे सावधगिरीने आणि श्रद्धेने पाहिलं तर ते स्वप्न तुमच्या जीवनात सकारात्मक बदल नक्कीच घडवतील. तर मित्रांनो, घटना क्रमांक 7. मित्रांनो, कुंभ राशींच्या लोकांनो, या जगात अनेक वेळा युनिव्हर्स आपल्या मार्गदर्शनासाठी अशा सेटल मार्गाचा वापर करतो आणि दसऱ्यानंतर मकर राशीच्या लोकांसाठी हे स्वप्नच एक अद्भुत संदेश घेऊन येणार आहे. घटना क्रमांक 8, अडकलेली कामे चमत्कारिकरित्या पूर्ण होणे. मकर राशीच्या लोकांनो, विजयदशमी दसऱ्यानंतर तुमच्या आयुष्यातील एका महत्त्वाच्या अडथळ्याला अखेर सुलभता आणि गुण मार्गाने तोडगा मिळणार आहे. जे काम तुम्ही महिनोन महिने अथवा वर्षानुवर्ष सुरळीत पूर्ण करू शकत नव्हते, ते आता अचानक स्वतःच सुटणार आहे. जणू दैवी शक्ती तुमच्या पाठीशी आहे आणि प्रत्येक अर्थात प्रत्येक त्रास अचानक विसरून जाईल. व्यवसायातील प्रकल्प, आर्थिक अडचणी किंवा वैयक्तिक जीवनातील काही जटिल समस्या या सर्वांना आता सहजतेने यामध्ये तोडगा मिळेल. सर्वात आश्चर्यकारक बदल म्हणजे तुम्ही कधीच अपेक्षा केली नसेल त्या मार्गाने ही परिस्थिती हलत जाईल. जणू युनिव्हर्स स्वतः तुम्हाला सांगत आहे की तुमचा धैर्य आणि मेहनत यशस्वी होईल. मित्रांनो, हा काळ तुमच्यासाठी पूर्णत्व आणि समाधान घेऊन येणार आहे. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.